अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, या ठिकाणी बघू शकता आपला जो शिमला मिरचीचा पावसाळी प्लॉट होता, अ, या ठिकाणी काढून टाकल्यानंतर आपण या ठिकाणी अ, पुन्हा एकदा अ, डिसेंबर महिन्यामध्ये अ, शिमला मिरचीचं नियोजन करत आहे. त्याच रानामध्ये बघू शकता अ, या ठिकाणी नांगरणीचं काम, अ, पणजी मारण्याचं काम या ठिकाणी चालू आहे, बघू शकता. मित्रांनो, जवळपास अ, या ठिकाणी चार हजार रोप बसल अ, एवढं रान आपल्याकडं आपण तयार करत आहे, बघू शकता. हे अशा प्रकारे जुने बेड अ, पूर्णपणे आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने अ, फोडत आहे आणि या ठिकाणी आपण अ, आडवी उभी नांगरणी करून अ, पुन्हा एकदा बेड पाण्याचं नियोजन करून अ, नवीन रोपाचं लागवड या ठिकाणी करणार आहे. मित्रांनो, हा जो प्लॉट आहे आपला अंकुर नऊशे तीस मिरचीचा प्लॉट आहे.